आता पाहूया पुढील बातम्या. लहान मुलांच्या सुदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी वक्रासन योग प्रकार कसा महत्त्वपूर्ण आहे याबद्दल योगगुरू श्री हंसाजी योगेंद्र यांनी मार्गदर्शन केलंय.
आता पाहूया वक्रासनचा अभ्यास. वक्रासनसाठी पायांमध्ये दोन फूट अंतर, दोनही हात आणा खांद्याच्या लाईनला, जागेवर श्वास भरा आणि श्वास सोडत जायचं उजवीकडे, श्वास भरत परत सेंटरला, श्वास सोडत डावीकडे, श्वास भरत सेंटरला आणि हळूच हात खाली आणायचे. हा अभ्यास तीन ते पाच वेळा करता येतो. आता जाणून घेऊया काही महत्त्वपूर्ण हेल्थ टिप्स आमच्या योगगुरू श्री हंसाजी योगेंद्र यांच्याकडनं.
किड्सचे शरीरची जरा काळजी घ्यावी लागेल, कारण आता त्याचे मोबाईल असं घेऊन बसतात, स्पाईन अशी वळलेली असते, तर काय करायचं, त्यांची स्पाईनला सरळ अशी वर घेतली पाहिजे. आणि म्हणून योगमध्ये तालासन आहे. तालासन नियमित केलं पाहिजे, त्यांची हाईट वाढेल आणि एक पॉश्चर बरा होईल, ते श्वास बरोबर घेऊ शकेल. तसंच कोणासन आहे. कोणासनमध्ये सायनस, कोल्ड कॉफ, सायनसायटिस हे सगळे त्यांना खूप लवकर होतं. थोडी थोडं काय ओले झाले का सर्दी होते आणि कोणाला इन्फेक्शन लागलं का त्यांना लागतेच. म्हणून ते कोणासन केलं का सायनसकडे सर्क्युलेशन वाढतो, कान नाक हे सगळं व्यवस्थित राहतो आणि ते पण बरं होईल. तर हे लोक योग आसनं, वक्रासन, स्पाईन अशी फ्लेक्सिबल राहते, सगळं टेन्शन निघून जातं. तर हे वक्रासन केलं पाहिजे. तर हे तीन आसन निदान केलेच पाहिजे सगळी लहान मुलांना, आणि त्याच्याने त्यांचं शरीर स्वस्थ राहणार आणि ते सुंदर दिसणार, चेस्ट बरोबर होणार, स्पाईन सरळ होणार आणि त्यांचं व्यक्तित्व चांगला निखरून येणार.